ಬಂಧುಗಳೇ, pruthviraj patil maharashtra ಕೇಸರಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪದಕ ವಿಜೇತರು, ಭಾರತೀಯ ಸೇನೆಯಲ್ಲಿ ಅಂದ್ರೆ ಮಿಲಿಟರಿ ಒಳಗ ಒಬ್ಬ ಪೈಲ್ವಾನ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಅಧಿಕಾರಿ ರೂಪದೊಳಗ ತಗೊಂಡಾರ. ಅವರ ದೇಹ ತೂಕ 100 ಕಿಲೋ, ಅವ್ರ ವಯಸ್ಸು 25. ಒಂದ್ಸಲ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರ್ಲಿ ಪೃಥ್ವಿ. ಪಾಲೇಂದರ್ ಮಥುರಾ ಹಿಮಾಚಲ್ ಕೇಸರಿ, ಇವ್ರ ದೇಹ ತೂಕ 110 ಕಿಲೋ, ಅವ್ರಿಗೆ 26 ವರ್ಷ ವಯಸ್ಸು. ಅವ್ರಿಗೊಂದ್ಸಲ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ, ಅಲ್ಲಿ ತನಕ ಕೇಳಿಸ್ಬೇಕಾದ. ಧನ್ಯವಾದ, ಧನ್ಯವಾದ. ಈ ಕುಸ್ತಿಗೆ ತೀರ್ಪುಗಾರರಾಗಿ ಅಂದ್ರೆ ಪಂಚರಾಗಿ ಕುಸ್ತಿ ಸಮ್ರಾಟ್ ಅಸ್ಸಲ್ ಪೈಲ್ವಾನ್ ಅಂತ ಕರೀತಾರ. 51 ಬೆಳ್ಳಿಗದ ಮನ್ಯಾಗಿಟ್ಟಂತ ಒಬ್ಬ ಮಹಾ ಪೈಲ್ವಾನ್ ಬಂದ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕ. ಈ ಕುಸ್ತಿಗೆ ತೀರ್ಪುಗಾರ ಇರ್ತಾರ. ಒಂದ್ಸಲ ಮೂರು ಮಂದಿ ಕೂಡಿ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರ್ಲಿ ಬಂಧುಗಳೇ. ಧನ್ಯವಾದ ಸರ್. ब्रिज वगैरे नाही, मुंडी लागायला पाहिजे, ते पण लोक मानायला पाहिजे. समझ गए ना सर? पहले कुश्ती देखे हैं, जब तक ये लोग ना कहेंगे तब तक हम भी नहीं लेंगे, आप भी नहीं लेंगे. ನಾವು ಒಳಗಾಡಂಗಿಲ್ಲ, ಪಂಚರು ಒಳಗಾಡಂಗಿಲ್ಲ.
कुस्तीची सलामी झालेली आहे. 77व्या वाढदिवसाच्या निमित्तानं लोकनेते माजी खासदार डॉक्टर प्रभाकर अण्णा कोरे साहेब यांच्या वाढदिवसाचा उत्सव अंकलीमध्ये साजरा केला जातो आणि जगत जेता पैलवान वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये रौप्य पदक मिळवलेला पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान, सुभेदार पैलवान आणि maharashtra केसरी अशा महाराष्ट्रातल्या सर्वोच्च पदकाची कमाई करणारा पैलवान पृथ्वीराज पाटील Kolhapur चा देवठाण्याचा पैलवान, बेळगावमध्ये आर्मीमध्ये आर्मीचा पैलवान म्हणून देशाची आशा उंचावणारा पैलवान आज अंकलीमध्ये चिकोडी तालुक्यामध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये लढतोय. आणि समोर पालेंदर मथुरा हिमाचल केसरी, उत्तर प्रदेश केसरी अकिव एकवीव बांद्याचा आणि आताच रतनांना मठपती या कर्नाटकाच्या महान मल्लानं ओळख करून दिली. ते भारतातले एक स्टार पैलवान यांनी कर्नाटकामध्ये प्रेक्षकांचे अनेक वर्षे मन जिंकली. ते Kolhapur डबल महापौर केसरी, मुंबई महापौर केसरी, गोकुळ केसरी, पुणे महापौर केसरी, जाणता राजा केसरी, कर्नाटकामध्ये अनेक खट्ट आणि काटा कुस्त्या गदा काटा करून पटकावल्या, अशा 51 गदा पटकावल्या म्हणून maharashtra राज्य कुस्तीगीर परिषदेनं कुस्ती सम्राट हा पुरस्कार ज्या लाडक्या पैलवानाला दिला ते कुस्ती सम्राट असलम काजी, गंगावेस तालमीचे तुफानी पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये एका स्टार कुस्तीला जनसागराचा महासागर, हजारो प्रेक्षकांच्या नजरा पृथ्वीराज पाटलाच्या आणि पालेंदर मथुराच्या कुस्तीवरती लागलेल्या आहेत.
पंच फिरत राहा, पंच पंच पंच.
शाबास
हो वस्ताद.
शाबास. कुठलीच कमतरता भासणार नाही याची दक्षता घेतलेली आहे कोरे साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळा समितीनं. जणू काय दिवाळी साजरी व्हायला लागली की काय, फटाक्यांची आतषबाजी, डे नाईट मुकाबला, रात्रीचा आणि दिवसाचा हा कुस्तीचा महामुकाबला. कुश्ती कैसी दी जाएगी ये समझ दे रहे हैं यहाँ इस देश के मशहूर पहलवान असलम जी काजी. पहलवान पलिंदर बहुत दूर से आए हैं. अशा कुस्त्या अनेक झालेल्या आहेत, या बेळगाव जिल्ह्यानं पाहिलेल्या आहेत, या कर्नाटकानं पाहिलेल्या आहेत अनेक. इथं माझ्या उजव्या हाताला बसलेले संजय हरगोरी पैलवानची जाहिरात आताच दाखवली. बाळारामजी पाटील जुन्या 1942 पासून कुस्त्याच्या जाहिराती आहेत, इथं आठवणी आहेत. रतन कुमार मठपती अण्णांची कुस्ती सांगलीच्या महापौर केसरीला झालेली ती जाहिरात आज पाहायला मिळाली. सन्मान्य पैलवान बाळाराम पाटील इतिहास जपून ठेवणारा माणूस इथं बसलेला आहे. पैलवान कलाप्पा शिरोळ आणि जगदीश पैलवानची जाहिरात आहे. बालारपी शेख कतार पैलवानची कुस्ती, शिवाली चोबे पैलवान आणि बालारपी शेख 90च्या कुस्तीची जाहिरात आहे. अशा अनेक कुस्त्या स्मरणात ठेवणारी माणसं या बेळगाव जिल्ह्यामध्ये. आणि आज लोकनेत्याचा वाढदिवस होतोय. हरित क्रांतीचे जनक, अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये पॉलिटेक्निकल क्षेत्रामध्ये साता समुद्राच्या पलीकडे या बेळगाव जिल्ह्याचा कर्नाटकाचा विद्यार्थी जावा.
किरण भगत पैलवान, तुमचं पण कुस्ती लावायचंय, मैदानात या, लवकर या. आशिष हुड्डा,
शाबास. काय करंट आहे हलगेवाले का.
आशिष हुड्डा.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो घेणारा गुरगुरतोच. शिक्षणाची गंगा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवणारा व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या करा सर्वांनी. हे भलं मोठे ऐतिहासिक मैदान, त्यांच्या वाढदिवसाचं मैदान, मार्गदर्शक रतनांना मठपती, पैलवान सचिन पुजारी चंदोरकर, सन्माननीय बसवेश्वर कुस्ती कमिटी संजय कुडचे, तात्यासाहेब आंबे, सदाशिव पुजारी या सर्वांनी अथक परिश्रम केलेला आहे. गेली 15 दिवस झालं या सुदर्शन पुजारी, श्रीमती शारदादेवी कोरे हायस्कूल प्रांगण हे खचाखच भरलेला आहे.
ಅಭಿ
या सर्व कोरे फॅमिलीवरती प्रेम करणाऱ्या लाल मातीतल्या रांगड्या मल्लांना जात आहे. एकटा माणूस काहीच करू शकत नाही.
ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಯಾರದಾರಿ? ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಅವರ.
परंपरा आणि संस्कृतीला चालना देण्याचं काम केलेलं आहे. जो परंपरा जोपासतो त्याचा भविष्य काळ उज्ज्वल असतो आणि जो परंपरा विसरतो त्याचा भविष्य काळ अंधकारमय असतो. हे सांगायला कोणत्या भविष्यवेत्याची गरज नाही. बाहेरनं बोलू नका, कोणी ओरडू नका, कोणी सूचना देऊ नका, कोणी अचानक पंच होऊ नका, कोणी अचानक वस्ताद होऊ नका. व्हायचंच असेल तर पैलवानचं बाप व्हा.
ಆಹಾ, ಎಂತ ಮಾತು ಹೇಳ್ರಿ ನೋಡ್ರಿ.
आपलं पोरग कुठं बसतंय, कुठं उठतंय, काय खातंय, काय पितंय हे बापानं तपासलं पाहिजे. इंग्लिश मध्ये एक म्हण आहे, a good father better than 100 teachers.
ಏನು ಮಾಡ್ಬೇಡಿ.
100 टीचर पेक्षा बाप योगदान देतो. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्ता, ऐशी कळवळण्याची जात कळी लाभावी प्रीता. आबा, नाहीतर बाप हातभट्टी घेत असला तर मग मुलगा नक्की इंग्लिश घेईल. मला बोलासाठी जाणलंय पंढरपूरनं. माझी गोळी कडू आहे, गुण नक्की येतो. म्हणून मुलगा कुठं बसतोय, कुठं खातोय, कुणाच्या संगतीत फिरतोय हे पालकाने तपासलं पाहिजे.
मी बोलू?
अण्णा बोला.
मी बोलू? ಬಹಳ ಸತ್ಯವಾದ ಮಾತು ಹೇಳಕತ್ತಾರ ಅವರು. ಮರಾಠಿ ತಿಳಿದವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಾಗಿರ್ಬೇಕು, ನಿಮ್ಮ ಮಗ ಯಾರ ಜೋಡಿ ಕುಂಡಿರ್ತಾನ್, ಯಾರ ಜೋಡಿ ನಿಂದಿರ್ತಾನ್, ಏನ್ ತಿಂತಾನ್, ಏನ್ ಕುಡಿತಾನ್ ನೋಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರ ನೀವು ನಾಳೆ ಕುರ್ಚಿಯದ ಮ್ಯಾಲಿಂದ ಹೋಳಾದಾಗ ಅವನು ನಿಮ್ಮನ್ನ ಸೀದಾ ಮಾಡಿ ಕುಣಸಾಕು ಆಗೋದಿಲ್ಲ. ಅಂದ್ರ ಹಾಲು ಕುಡಿಸ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾನ ನಾವು. ಎಷ್ಟ್ ಕುಡಿಸ್ರಿ? ನೀವು ಜೋಲಿ ತೆಪ್ಪಿದಾಗ ನಿಮ್ಮನ್ನ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ ನಿತ್ರ ಸಾಕ್ ಅಂತದೊಂದು ಮಗನ್ ತಯಾರು ಮಾಡ್ರಿ. ಈಗ ನೀವ ಮಕ್ಕಳನ್ನ ಹೆಗಲ ಮೇಲೆ ಹಾಕೊಂಡ್ ದವಾಖಾನಿಗೆ ಹೋದ್ ಮತ್ತೆ ಹೆಣಾನು ನೀವ ತರುದಾಗೈತಿ. ಅದನ್ನ ಹೇಳಕತ್ತೆ ನಾವ. ಬಿಟ್ಟು ಯಾದವಂತ ಬಾಳ ಕುಡ್ದಾನ, ಅತಿ ಕುಡ್ದಾನ್ ಕರೆ ತೆಳಗ ಚಪ್ಪಲ್ ಬಿಟ್ಟು ಮ್ಯಾಲ ಏರ್ಬೇಕನ್ನೋ ಅರಿವು ಐತ್ ನೋಡ್ರಿ ಅವ್ ಮೈದಾನದಾಗ. ಈ ಕುಸ್ತಿ ಒಳಗೆ ಗೆದ್ದವಂಗ 100 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಾನ್. बस आप सुनिए बिट्टू जी, सुनिए सुनिए. ओहो बिट्टू, अगले साल दूध पी के आना जरूर.
हाँ,
हे काय सोपे काय कुस्ती?
अगले साल जरूर दूध पी के आना, दूध.
हा, इथं खारी खावं लागते, खोबरं खावं लागतंय, सफरचंद खावं लागतंय, मोसंबीचा ज्यूस प्यावं लागतोय, सफरचंदचा ज्यूस प्यावं लागतंय. इथं काय स्टिंग पिऊन पैलवान होते काय? हा, जंगली रमी पे आओ ना महाराज. गोळी कडोय माझी काजी वसतात गुण नक्की येणार रतनांना. मला बोलासाठी चाललंय, मधने सर लय आगाव बोलते, पुढच्या वर्षी बोलू नका चालेल.
ಮುಂದಿನ नाही नाही, फार चांगली गोष्ट बोलला तुम्ही. तुमच्या गोष्टात एवढं अनमोल वजन आहे, त्याला तोलू शकत नाही कुणी. ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಪ್ರಭಾಕರಣ್ಣ ಕೋರಿ ಅವರ ಜನ್ಮದಿನ ಮತ್ತೆ ನಡೆಯುದ, ಮತ್ತೆ ಕುಸ್ತಿ ನಡೆಯುದ.
वस्ताद वस्ताद वस्ताद.
ಆದ್ರ ನೀವೆಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ಎಮ್ಮಿ ಆಕಳುಗಳನ್ನ ತರ್ಲಾಕತ್ರಿ ಅಂದ್ರ ಮಾತ್ರ, ಇಲ್ಲ ಅಂದ್ರ ಮಾಡ್ಸಂಗಿಲ್ಲ ಅವ್ರು. ಗುರುಗಳ ಎಟ್ ಮಾಡ್ರು ಅವ್ರು ಹೋಗಲ್ಲೇ ಹೋಗ್ಲಕತ್ತಾರು, ನಾವು ಬ್ಯಾರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿಸ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ ನೋಡ್ರಿ. ಮತ್ತೆ
शबाश पृथ्वीराज, शबाश पैलवान पालेंदा, दोनों बच गयो, दोनों बच गयो. तालिया तो बजाओ. टाळी वाजवायला कंजूशी करू नका. टाळी वाजवायला काय जीएसटी लागते काय? का टॅक्स लागतो?
किरण भगत पहलवान आतिया,
किरण भगत
आखिरी पुकार.
Welcome. Ashish Hooda
आशीष हुड्डा आपको भी आखिरी पुकार है, आना है या आगे की कुश्ती
चले
कैंसिल करें कुश्ती? बहुत हो चुका यार, कोई इज्जत होता है बुलाने वाले को भी. किरण भगत सुन रहे हो? आशीष हुड्डा,
चलो पैलवान. कुस्तीत रतनांना मठपतीची ख्याती काय आहे?
उसके साथ साथ देवा तापा,
माझ्या गावात पुळूजमध्ये या रतनांना मठपतीचा विषय रोज होतो, रोज.
अरे सचिन दादा, mister Mirza Iran, you come please.
पाऊस कोणत्याही क्षणी बरसायला सुरुवात झाली.
Bhupendra जी आए हो? भूपेंद्र अजनाला आए हो? देवा तापा प्लीज जल्दी आइए, बारिश आने का संभव है.
शबाश शबाश.
राहू दे शिंगवाले, राहू दे.
किरण भगत.
पैलवान किरण भगत, आपण शहाणे पैलवान आहात, जनमानसाची भावना समजून घेणारे पैलवान आहात. रतनाना मठपती बार बार आपल्याला बोलवतात, आपण या. पैलवान पालिंदर मथुरा, चलिए कुश्ती करिए. पृथ्वीराज पाटील पैलवान, हजारों प्रेक्षक पालिंदर जी आपको देख रहे हैं. इतनी भीड़ हुई है यहाँ, 2000 किलोमीटर से आप यहाँ आए हैं. आप देश के मशहूर पहलवान हैं, यहाँ देश का पहलवान दूसरी कंट्री में.
ಕೊಡೋಣ ಕೊಡೋಣೇನ್ರಿ ಟೈಮ್? ಅಲ್ಲಲ್ಲ, ನೀವು ಬಿಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳೋತನ ತೆಳಗ ಮ್ಯಾಲ ತೆಳಗ ಮ್ಯಾಲ ನೀವು ತೆಗೀರಿ ಅಂದ್ರೆ ನಾವು ತೆಗಿತವ್ರು. ನಮ್ಮ ಸಾವುಕಾರ ಎಟ್ಟ ಖರ್ಚಾಗ್ತೈತೆ ಆಗಲಿ, ನಮ್ಮ ಕಡೆ ಮಂದಿ ಅಂತ ಪೈಲ್ವಾನ್ರ ನೋಡಬೇಕ್.
ए खाली हो.
ಆಯ್ತ ಮನ್ಯಾಗ ಹೋಗಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹಾಲು ಕುಡ್ಸಾಕ್ ಬೇಕಂತ ಹೇಳಿದಾರ ನಮ್ಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಸಾವುಕಾರ.
ए खाली, खाली हो. ए खाली,
ಏನ ಅದಕ್ಕ ಈಗ 5 ನಿಮಿಷ ಕೊಡ್ತೇನೆ ನೀವು ಹೇಳ್ದಂಗ. 5 ನಿಮಿಷದಾಗ ಸರ್ ಯಾರು ಒಗದಿಲ್ಲ ಅಂದ್ರ ತೆಳಗ ಮ್ಯಾಲ ಬೆಳತಾನ ನೋಡ್ರಲ್ಲ, ನಾ ಎಲ್ಲಿ ಬೇಡತ್ತ ನಿಮ್ಗೆ. ಹಾ ಚಲೋ ಸುನೋ
प्रेक्षकाची भावना ऐकून घेणार एकमेव ठिकाण आज मला बघायला मिळतंय.
ए खालिद, खालिद.
प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार निर्णय. एक मिनिट, हो,
ಬರ್ಲಿ ಒಂದ್ಸರಿ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ.
निघून गेलाय पृथ्वीराज पाटील.
ಮೈದಾನದ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಭರ್ಜರಿ ಹೋರಾಟ.
फौजी कभी हारते नहीं है. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. विविधतेने नटलेला देश भारत आणि या भारत देशामध्ये खेडोपाडी चालणारा खेळ कुस्ती. हा, कुस्ती काय सोपी आहे काय?
ಚಲಿಯೇ ಸ್ಟಾರ್ಟ್.
ಕುಸ್ತಿ ಪ್ರೇಕ್ಷಕರೇ, ಸೂರ್ಯನನ್ನ ನೋಡುವ ತವಕದೊಳಗ ಚಂದ್ರನ ಕಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ.
आणि
ಬಂಗಾರದಂತ ಕುಸ್ತಿ ಐತಿದು.
वाटत नाही का असलं किरण भगत सारखं एखादं घरात असावं? कशात मांड्या असलं घरात असल्या होईल का बांधायला टोकरा टोकरी? हा, एखादा बाण टोकराला गेला तर असलं बघितल्यावर येईल कशा झाले.
अरे पृथ्वीराज, टाइम जायला लागले, काहीतरी डाव करशील, कुस्ती करून दाखवशील ह्या आशाने कानून काढलेला आहे.
पण मनानं, मनगटानं, मेंदूनं सक्षम रत्न असावं. योगेश्वर दत्ताला भारत सरकारनं डीवायएसपी केलं, सुशील कुमारला डीवायएसपी केलं, पैलवान राहुल आवारीला डीवायएसपी केलं, नरसी यादवला डीवायएसपी केलं. कुस्तीमुळं कुस्तीचं आरक्षण हे तुम्हाला क्रीडा क्षेत्रातलं शासकीय नोकरीमध्ये सेवा करण्यासाठी संधी प्राप्त होते. कुस्ती नुसता खेळ मनोरंजन म्हणून बघायचं नाही. शबास शबास. अँड्रॉइडचा जमाना आहे, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येक जण कुस्ती कैद करायला लागलेला आहे. लहान मूर्तीचा आणि महान कीर्तीचा पृथ्वीराज पाटील, अगदी 100 रुपयाच्या जोडीपासून मी पृथ्वीराजला ओळखतो. मोतीबाग तालीमधून प्रवास सुरू होतो.
ಬರೇ 30 ಸೆಕೆಂಡ್ ಐತ್ರಿ ಟೈಮ್.
टाइम
ಇಲ್ಲ ಅಣ್ಣ, 30 ಸೆಕೆಂಡ್, 30 ಸೆಕೆಂಡ್.
20 सेकंड, 20 सेकंड शेष है. स्टार्ट.
शबाश, बहुत खूब लड़े हैं आज पलिंदर पहलवान पृथ्वीराज पाटील पहलवान के खिलाफ.
ಆ ಹಾ ಹಾ ಹಾ
डावाचं चॅनल आहे, धरेल तिथं डाव आणि वेळ
ಸ್ಟಾಪ್.
Stop
संपली.
ಸಮಯ ಮುಕ್ತಾಯವಾಗಿದೆ.
stop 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 stop.
छोड़िए छोड़िए,
ಪೈಲ್ವಾನ್ರ,
आइए आइए, नीचे वाले ऊपर, ऊपर वाले नीचे.
क्या दिमाग लड़ा है. बहुत खूब रतन अन्ना जी, बहुत अच्छा काम आपका रहा है.
सर, हमने एक एक बार देखा, डेढ़ डेढ़ घंटे घुटने किसी ने मिट्टी पे नहीं लगाए, तो कैसे बचेगी कुश्ती? पहलवान जी हेलो, आइए ना, क्या हो रहा है?
इसीलिए तो आपके यादों के गीत गाते हैं लोग maharashtra में. ये आहिस्ता आहिस्ता नहीं होता मठपति अन्ना जी, एक दिन में कोई सिकंदर नहीं बनता.
हवा मारू.
ಕುಸ್ತಿ ಪ್ರೇಕ್ಷಕರು ಹೇಳ್ತಿದ್ರು ಪೈಲ್ವಾನ್ರಿಗೆ ಬಾಳ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಾರ, ದೊಡ್ಡ ಪೈಲ್ವಾನ್ರು ಇರ್ತಾರ ಅಂತೇಳಿ. ಇಲ್ಲಿ ನಡೆಯುವುದು ಗೊತ್ತಾಕೈತಿ ಯಾಕೆ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಾರ ಪೈಲ್ವಾನ್ರಿಗೆ ಅಂತೇಳಿ.
चलिए पकड़िए, स्टार्ट.
शबाश,
Mirza Iran, you get ready please. Mirza Iran, world champion,
मोठे थेंब आता पडायला लागलेत पावसाचे.
Bharat Kesari, Hind Kesari.
ಒಂದು ನಿಮಿಷ ಈ ಕುಸ್ತಿಗೆ ಈಗಾಗಲೇ ಮುಗಿದೋಯ್ತು. ಉಳಿದಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಕೇವಲ ಒಂದು ನಿಮಿಷ ಮಾತ್ರ. ಪೈಲ್ವಾನರ ಗಮನಕ್ಕಿರ್ಲಿ. 30 ಸೆಕೆಂಡ್ ಬಾಕಿ.
30 सेकंड है, ऊपर वाले को चित करने के लिए बिठा के दिया हूं, बैठने के लिए नहीं।
वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो तो चलता ही रहता है. Time is money. पैलवान पालिंदर जी,
स्टॉप, नीचे बैठो. चलो पृथ्वी, कमर पकड़ चलो कर. अरे पालेंदर नीचे बैठो, कहां जा रहे हो? बीच में, बीच में बैठो. चल रहे,
ಕುಸ್ತಿ ನೋಡವ್ರಿಗೆ ಖುಷಿ ಕೊಡ್ತೈತಿ, ಆಡೋರಿಗೆ ಎಷ್ಟ್ ತ್ರಾಸ ಆಕೈತಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ತಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಾಗೈತಿ. ಈಗ ಒಂದ್ಸರಿ ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟಿ ಹುರಿದು ಬಸ್ರಿ ಅವ್ರನ್ನ ಎರಡೆರಡು ನಿಮಿಷ ಕುಸ್ತಿ ಆಡ್ತಾರ.
रेडी स्टार्ट.
ಬರ್ಲಿ ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆ.
शाबाश. ओ पृथ्वीराज पाटील आणि
ಏನಾತ?
ಏನಾಯ್ತು?
ಏನಪ್ಪ? अरे पहलवान जी आइए, चलो स्टार्ट.
असलम काजी पैलवान अनेक कुस्त्या लढल्यात कर्नाटकात, त्यांना माहिती आहे नियम काय आहे. उत्कृष्ट निर्णय. शाबास. परत पृथ्वीराज आणि
ओ पंच फिरा, पंच पंच.
ಬಜರಂಗ ಬಲಿ!
पालिंदर एक दूसरे के खिलाफ कांटे की टक्कर लड़ते हुए पालिंदर पृथ्वीराज.
ओ हो हो,
पाटील महाराष्ट्र केसरी,
ಎಂತ ಅದ್ಭುತ ಕುಸ್ತಿ!
महाराष्ट्र केसरी
अंकलीच्या मैदानचा हिरो.
पृथ्वीराज पाटील विजयी. शाबाश शाबाश.